च्या सुरुवातीलाच लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात वाढ होणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळते. तर हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये करणं हे सध्या तरी अशक्य असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान राज्यावर हा खर्चाचा बोजा वाढल्यामुळे हप्ता वाढवणं अशक्य असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारकडून सध्या लाडकी बहीण योजनेसाठी 46,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, सध्या तरी लाडक्या बहिणींच्या या हप्त्यामध्ये वाढ होणार नसल्याचं कळत आहे.
नक्कीच मोहिनी, उद्या अर्थसंकल्प जो आहे तो अर्थमंत्री अजित पवार मांडणार आहेत, परंतु राज्याचं गेम चेंजर ठरलेले जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्या योजनेचे पैसे जे आहेत ते 1500 वरतून 2100 रुपयांवर पर्यंत या अर्थसंकल्पामध्ये वाढवण्यात येणार नसल्याची माहिती जी आहे ती आता प्रामुख्याने समोर येताना पाहायला मिळत आहे. फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो मार्चच्या या महिन्यात मिळताना पाहायला मिळतोय, परंतु फेब्रुवारी महिन्याचाच हप्ता मार्चमध्ये मिळतोय. परंतु मार्चमधला जो लाडक्या बहिणींचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो आता पुढच्या काही दिवसांमध्ये मिळणार असल्याची माहिती जी आहे ती महिला व बाल विकास कल्याण मंत्री असलेल्या आदिती तटकरे यांच्याकडनं सांगण्यात येतं. पूर्वी या दोन्ही महिन्याचे हप्ते जे आहेत ते महिला दिनाच्या निमित्त काल महिलांच्या अकाउंटवरती येणार, महिलांच्या खात्यात त्या दोन्ही महिन्याचे पैसे येणार असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु आता एका महिन्याचे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता पहिल्यांदा येणार, नंतर मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो थोड्या दिवसानंतर कालावधीनंतर येणार अशी माहिती मिळते. परंतु राज्याचा अर्थसंकल्प उद्या सादर होणार आहे. आज संध्याकाळी मंत्रिमंडळाची बैठक आहे, परंतु राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये संपूर्ण खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वित्तीय तूट जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे वित्तीय तूट जी आहे ती संतुलित करण्याचा प्रयत्न जो आहे तो या सगळ्या अर्थसंकल्पातून केला जाणार आहे आणि त्याकरता अर्थमंत्री जे आहेत ते अर्थमंत्री या सगळ्या संदर्भात काम करणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये जी 1500 वरतून 2100 रुपयांची वाढ.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. एकूणच आता सरकारवर या लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्यासाठी बोजा वाढणार असल्याचीच माहिती समोर.